नमस्कार नमस्कार मंडळी, आपण ऐकताय रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande या सुखानो या या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज जरा विनोदी विषयावरती तुमच्याशी बोलणार आहे. त्याचं नाव आहे असं आहे. मंडळी, मधुकर तोरडमल यांचं तरुण तुर्क म्हातारे अर्क हे नाटक आपल्यापैकी बहुतेकांनी पाहिलं असेल किंवा ऐकलं तर नक्कीच असेल. पाहिलं नसलं तरी वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी त्या नाटकात प्राध्यापक बारटक्के यांच्या तोंडी घातलेली ह हा ही हीची बाराखडी बहुधा सर्वांच्या परिचयाची असणारच. व्यवहारामध्ये आपण अशी अनेक माणसं पाहतो की ज्यांना बोलण्यासाठी पटकन शब्द सापडत नाहीत. अशी माणसं मग ह हा ही हीचा आधार घेतात. समोरच्या व्यक्तीला संदर्भानं त्यांचं म्हणणं समजून घ्यावं लागतं. पण कधीकधी अशा बोलण्यातून भयंकर विनोद किंवा क्वचित गैरसमजसुद्धा होऊ शकतात बरं. पु ल देशपांडे, मधुकर तोरडमल, लक्ष्मण देशपांडे यांच्यासारखी निरीक्षण चतुर मंडळी लोकांच्या अशा लकबी बरोबर हेरतात आणि खुबीनं आपल्या लेखनामध्ये त्याचा वापर करून घेतात. वऱ्हाड निघालं लंडनला हा लक्ष्मण देशपांडे यांचा एकपात्री प्रयोग आपण पाहिला असेल किंवा त्याबद्दल ऐकलं असेल. या एकपात्री प्रयोगामध्ये त्यांनी तर प्रत्येक पात्रागणिक अशा गमतीदार लकबींचा सुरेख आणि खुबीनं वापर केला आहे. त्यातून त्या पात्रांचं स्वभाव वैशिष्ट्य तर दिसतंच, पण त्यातून निर्माण होणारा विनोद श्रोत्यांना पोट धरून हसायला लावतो. मंडळी, माझ्याही संपर्कामध्ये अशी काही माणसं आली आहेत की बोलताना त्यांच्या लकबी किंवा विशिष्ट शब्दांची त्यांनी केलेली पुनरावृत्ती माझी नेहमीच करमणूक करून जाते. माझे एक सहकारी कोणतीही गोष्ट बोलताना नेहमी नाहीने सुरुवात करत असत. नाही ते असं नाही, नाही माझं ऐकून घ्या, नाही ते असं करायचं असतं, वगैरे वगैरे. त्यांचीच भाऊबंद असलेली, म्हणजे नात्याने नाही बरं का, तर बोलण्याच्या बाबतीत.
एक ताई आपल्या बोलण्याची सुरुवात नव्हेने करायची. कधीकधी बिचाऱ्यांना आपलं म्हणणं आणखी स्पष्ट करण्यासाठी नव्हे नव्हेचा दोन वेळा वापर करावा लागायचा. खरं म्हणजे दोन नकारांचा एक होकार होतो असं म्हणतात. म्हणजे ते खरं नाही असं नाही या वाक्यात दोन नकार आले आहेत, त्याचा अर्थ होकारार्थी होतो, म्हणजे ते खरं आहे. पण आमचे हे नाही नाही किंवा नवे नवे म्हणणारी मंडळी त्यांच्या मतावर इतके ठाम असतात की त्यांच्या दोन्ही नकारांचा अर्थ नाहीच असा होतो. हे नाही नाही किंवा नवे नवे कसं येत असावं? प्रत्येक गोष्टीची सुरुवात नकारार्थीच का व्हावी? एकदा मी कुठेतरी वाचलं होतं की लहानपणी नुकत्याच जन्मलेल्या रडणाऱ्या बाळाला हॉस्पिटलमधली नर्स जेव्हा शांत करायचा प्रयत्न करते तेव्हा ती त्याला हातात घेऊन नाही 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 असं म्हणते. मग पुढे आई आणि त्या बाळाला घेणाऱ्या आयाबाया तिचाच कित्ता गिरवतात. त्या रडणाऱ्या बाळाला हातात घेऊन नाही नाही असं रडू नाही वगैरेचा भडीमार त्या करतात. लहानपणापासून असं नाही नाही ऐकण्याची सवय झालेलं ते बाळ आपल्या पुढील आयुष्यात नन्नाचाच पाढा लावेल यात नवल ते काय. मंडळी, आमचे एक सहकारी होते बरं का आणखी, ते आमच्यापेक्षा वयानं ज्येष्ठ होते. ते नाही नाही जरी म्हणत नसले तरी त्यांना दुसऱ्याचं बोलणं कसं चुकीचं आहे हे नेहमी सांगण्याची सवय होती. आपण त्यांना एखादी गोष्ट सांगितली की म्हणायचे, प्रश्न तो नाही आहे रे बुवा, अशी सुरुवात ते करायचे आणि मग तेच म्हणणं ते जरा वेगळ्या शब्दात सांगायचे. त्यांची दुसरी एक सवय अशी होती की चार लोक एकत्र बोलत असले की ते अचानकपणे यायचे आणि एखाद्याला अरे इकडे तुझ्याशी महत्त्वाचं काम आहे असं म्हणून बाजूला घेऊन जायचे. पण खरं तर काही महत्त्वाचं काम वगैरे काही नसायचं, पण मी कसा वेगळा हे दाखवण्याचा त्यांचा तो प्रयत्न असायचा. जाऊ द्या, असते एकेकाची पद्धत. मंडळी, आमच्या नात्यातले एक गृहस्थ दोन चार वाक्य बोलून झाली की असं आहे असं म्हणायचे. म्हणजे इंग्रजीत सांगायचं झालं तर thus far and no further. म्हणजे हे असं आहे, मी सांगतो ते फायनल, यापुढं अधिक काही नाही. आणि असलं तरी ते सांगणार नाहीत.
मंडळी, आमचे एक प्राध्यापक होते बरं का. ते वर्गात शिकवताना दोन चार वाक्य बोलून झाली की असो असं म्हणायचं आहे. मुलांना ते सवयीचं झालं होतं. कधी कधी काय व्हायचं की एक दोन वाक्यानंतर त्यांच्या तोंडून असो बाहेर पडलं नाही तर मागील बाकावरून एखादा खोडकर विद्यार्थी हळूच असो म्हणायचा आणि मग सगळा वर्ग हास्याच्या लाटेत बुडून जायचा. ते प्राध्यापकही गमतीनं घ्यायचे आणि हसण्यात सामील व्हायचे आणि पुन्हा <laughs> असो म्हणून शिकवायला सुरुवात करायचे. आमच्या नात्यातले गृहस्थ आपण काहीही सांगितलं की हो का किंवा खरं का असं विचारायचे. मग त्यांना पुन्हा हो म्हणून सांगावं लागायचं. जसं मी मगा नाहीनं सुरुवात करणाऱ्यांचा किस्सा सांगितला आणि त्यासाठी नर्सपासूनचे सगळे जबाबदार होते. खरं तर आहे ना, अशा लोकांना पकडून जाब विचारला पाहिजे की तुम्ही नाही नाही असं का शिकवलं? कोण विचारणार त्यांना, जाऊ द्या. हे म्हणणं म्हणजे लग्नानंतर पती पत्नीत वादविवाद झाले तर मध्यस्थ कोण होता किंवा लग्न लावून देणारे गुरुजी कोण होते त्यांना बोलवा असं म्हणण्यासारखं आहे. तर तसंच हो का किंवा खरं का असं विचारण्यामागे त्या व्यक्तीचा संशयी स्वभाव किंवा समोरच्या व्यक्तीवर विश्वास नसणं या मानसिकतेतून हे शब्द आले असावे. असं सारखं होका विचारणार विचारणाऱ्यांचं नाव आम्ही खाजगीमध्ये होका यंत्र ठेवलं होतं. अशाच काही व्यक्तींना आपण काही सांगितलं तर अच्छा, अरे वा, छान असं म्हणायची सवय असते. त्यांना जरी सांगितलं ना की अहो तो अमुक अमुक आजारी होता ना बरं का, तर तो गेला बरं का, तर आपल्या सवयीनं ते म्हणते अच्छा, अरे वा, छान. आता काय म्हणावं अशा लोकांना. कोल्हापूर किंवा साताऱ्याकडची मंडळी प्रत्येक वाक्यानंतर समोरच्याला बहुधा होय असं छान तोंड भरून प्रतिक्रिया देतात आणि सोलापूर पंढरपूरकडची मंडळी त्याही पुढे जाऊन होय की असं गोड प्रत्युत्तर देतात. काही मंडळींना तर चार दोन वाक्य झाली की समोरच्याला हां काय कळलं का किंवा लक्षात आलं का असं विचारण्याची सवय असते. अशी मंडळी या जन्मात नसली तरी पूर्वजन्मात शिक्षक असावी असं समजायला हरकत नाही.
त्यांचेच काही भाऊबंद माझा मुद्दा लक्षात आला का असं विचारणारी आहेत. कधीकधी तर दोन मित्र फिरायला निघाले असतील तर एखाद्या मित्राला अशी सवय असते की तो आपली बडबड तर करत असतोच, पण समोरच्याचं लक्ष आपल्या बोलण्याकडे आहे की नाही यासाठी त्याचा हात किंवा खांदा दाबत असतो. माझ्या एका मित्राला अशीच खांदा दाबण्याची सवय आहे. आम्ही फिरायला निघालो की तो बोलत असतो आणि माझं काम ऐकण्याचं असतं. माझं त्याच्या बोलण्याकडे लक्ष असलं तरी खात्री करून घेण्यासाठी तो माझा खांदा वारंवार दाबत असतो. मग एका बाजूचा खांदा पुरेसा दाबून झाला की मी चालताना बाजू बदलून घेतो. मग आपोआपच माझा दुसरा खांदाही दाबला जातो. काही माणसांना फोनवर बोलताना पाहणं किंवा ऐकणं हाही एक मोठा गमतीदार अनुभव असतो बरं का. हास्य सम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे यांनी आपल्या एका कार्यक्रमामध्ये अशा बोलण्याचा एक नमुना सादर केला होता. एक व्यक्ती फोनवर बोलत असते आणि समोरच्या बाजूला कोणीतरी भगिनी असते. हा आपला प्रत्येक वाक्याला हा ताई, हो ताई, हो ना ताई अशी ताईची मालिका सुरू ठेवत असतो. आणि काही माणसं सारखं फोनवर बोलत असताना हां बरोबर, खरं आहे यासारखे शब्द वारंवार उच्चारताना दिसतात. तर काही तेच ना, तेच की याची पुनरावृत्ती करत असतात. मंडळी, अजून काही मंडळी बोलताना जणू समोरच्या व्यक्तीची परीक्षा पाहतात. त्यांच्या सांगण्याची सुरुवातच अशी असते, काल काय झालं माहिती आहे का, किंवा मी आज काय केलं असेल माहिती आहे का. आता समोरच्या व्यक्तीला कसं माहिती असणार की काल काय झालं किंवा तुम्ही आज काय केलं. मग पुढे अजून ऐका ना अशी पुस्ती असते. आता आपण ऐकतच असतो, आता दुसरा पर्याय असतो का काही? तर कधीकधी समोरची व्यक्ती आपल्याला मी फार महत्त्वाचं सांगतो आहे किंवा सांगते आहे असा आव आणून, हे पहा मी सांगतो, तुम्ही एक काम करा अशी सुरुवात करतात. तर असो मंडळी, असे किस्से सांगितले तेवढे कमी. असो, असं आहे बुवा सगळं. आता तुम्ही एक काम करा, आपला कार्यक्रम संपत आला आहे, तेव्हा ऐकणं आता थांबवा आणि दुसरं काहीतरी काम करा. आणि हो, हसताय ना, हसत राहा. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
हम बोलेगा तो बोलोगे के बोलता है, हम बोलेगा तो बोलोगे के बोलता है. एक मेम साहब है, साथ में साहब भी है. एक मेम साहब है, साथ में साहब भी है. मेम साहब सुंदर सुंदर है, साहब भी खूबसूरत है. दोनों पास पास है, बात खास खास है. दुनिया चाहे कुछ भी बोले बोले, हम कुछ नहीं बोलेगा. हम बोलेगा तो बोलोगे के बोलता है, हम बोलेगा तो बोलोगे के बोलता है. हमरा एक पड़ोसी है, हमरा एक पड़ोसी है, नाम जिसका जोशी है, वो पास हमरे आता है और हमको ये समझाता है. ये जब दो जवां दिल मिल जाएंगे तब कुछ ना कुछ तो होगा. ये जब दो बादल टकराएंगे तब कुछ ना कुछ तो होगा. दो से चार हो सकते हैं, दो से चार हो सकते हैं, चार से आठ हो सकते हैं, आठ से साठ हो सकते हैं. जो करता है पाता है, अरे अपने बाप का क्या जाता है. जोशी पड़ोसी कुछ भी बोले बोले, हम तो कुछ नहीं बोलेगा. हम बोलेगा तो बोलोगे के बोलता है, हम बोलेगा तो बोलोगे के बोलता है. मेरी बुढ़िया नानी थी, मेरी बुढ़िया नानी थी, लेकिन वो बड़ी सयानी थी. गोदी में मुझे बिठाती थी और सच्ची बात सुनाती थी. ये जब साल सतरवा लागेगा, दिल धड़क धड़क तो करेगा. किसी सुंदरी से नैनवा लड़ेगा, दिल खुशर फुशर भी करेगा. जब आँख से घी मिलेगा, जब आँख से घी मिलेगा, फिर तो वो घी भी पिघलेगा, पिघलेगा जी पिघलेगा, हाँ पिघलेगा जी पिघलेगा. ना आग से ना घी से, हमको क्या किसी से. नानी चाहे कुछ भी बोले बोले, हम तो कुछ नहीं बोलेगा. हम बोलेगा तो बोलोगे के बोलता है, हम बोलेगा तो बोलोगे के बोलता है, हम बोलेगा तो.